हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजेश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि सगळ्यात आधी तुमच्या सगळ्यांची मी माफी मागते. तर खरंच माझ्या चुकीला माफी तर नाही आहे, पण तरीसुद्धा सगळ्यांनी मला माफ करा, कारण मी खूप उशिरा व्लॉग अपलोड करत आहे. कारण हा व्लॉग आहे गणपती बाप्पांचा विसर्जनाचा दिवस आहे त्या दिवशीचा. तर त्या दिवशी आमच्याकडे गणपती बाप्पा येणार आहेत असं मी तुम्हाला आधी पण सांगितलेलं, कारण आमच्याकडे थोडे प्रॉब्लेम झालेले आणि त्यासाठी ना तर गणपती बाप्पा 11व्या दिवशी सकाळी आणून संध्याकाळी आम्ही विसर्जित करणार आहोत. तर खूप सुंदर असं इथे दाराला तोरण वगैरे लावलेलं आहे. रांगोळी खूप सुंदर अंकिताने काढलेली आहे. आणि इथे आता मुलं आणि सगळे आमचे म्हणजे घरातले सगळे पुरुष मंडळी चाललेले आहेत गणपती बाप्पांना आणण्यासाठी आणि आम्ही घरात सगळी तयारी करतोय.
चलो. हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर चला, आता सगळे गेलेले आहेत गणपती बाप्पांना आणण्यासाठी आणि काय काय तयारी चाललेली आहे तुम्हाला मी दाखवते. तर इथे पाहू शकता, ताई इथे पूजेची वगैरे सगळी तयारी करून घेते.
तर यंदा तयारी सगळी ताई करते आणि खरंच दरवर्षी ना आमच्या सासूबाई असतात, तर त्या या सगळ्या तयाऱ्यांमध्ये त्यांचाच हात लागलेला असतो. आणि आता 9 महिने झाले त्यांना जाऊन, तर खरंच खूप त्यांची उणीव भासवते. आणि इथे मुलांनी काल रात्रीच डेकोरेशन वगैरे सगळं तयार करून घेतलेलं.
गेलेत. आणि इथे पहा, रेश्मा काय करते. तर रेश्माचा स्वयंपाक जोरदार चाललेला आहे. मटकीची भाजी, मिक्स भाजी, त्यानंतर हे बघा भाजी वगैरे कट करून ठेवलेले आहेत. आमटी झालेली आहे. त्यानंतर भाजीसाठी हे बघा, येस. आणि नाश्त्यासाठी पण तिने प्रिपरेशन करून ठेवलेलं आहे पोह्यांचं.
तर आज ना व्हेज कुर्मा बनवणार आहे, त्यासाठी सगळ्या भाज्या वगैरे कट झालेल्या आहेत आणि मुलं आहेत ना सगळेच मदत करतायत आज. आणि इथे पाहू शकता पंचारती वगैरे सगळं धुवून ठेवलेलं आहे. म्हणजे ज्या ज्या वस्तू लागणार आहेत आता गणपती बाप्पा आल्यानंतर त्यांची प्राणप्रतिष्ठा घरी करायची आहे, तर त्यासाठी ज्या ज्या वस्तू लागणार आहेत सगळं काही आणून ठेवलेलं आहे. आणि इथे याचं खूप विशेष असं आहे की ही ना हे मी स्वतः बनवलेलं आहे, त्यामुळे मला खूप ते जास्त आकर्षित असं वाटतं.
चला, आता इथे मी देवार घरात आलेली आहे आणि इथे आता मला पूजा करायची आहे. तर सगळं आधी मी देव वगैरे स्वच्छ करून घेते आणि पूजा करते, त्यानंतर दाखवते.
आणि हे पहा, आमच्या बाप्पांचं आगमन झालेलं आहे. आणि आज एका दिवसामध्ये ना मुलांना 5 दिवसाची पूर्ण हौस पूर्ण करायची आहे. बाप्पांबरोबर खूप वेळ घालवायचा आहे.
लय डार्क होतो, लय डार्क होतो.
मंगलमूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया. तू काढ, तू काढ.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
मंगलमूर्ती
मोरया.
गणप्पा गणप्पा
मोरया.
तर आता बाप्पा आलेले आहेत, विराजमान झालेले आहेत आणि अपूर्वा आणि नम्रता दोघीजणी मिळून आता देवाऱ्यावरची पूजा कंप्लीट करत आहेत. कारण मी सुरुवात केलेली करायला, पण पुढे जाऊन त्यांनी कंटिन्यू केलं. आणि इथे ना आता जी प्राणप्रतिष्ठेची पूजा असते ना, ती आम्ही घरच्या घरीच करतो. तर त्यासाठी ज्या ज्या वस्तू लागणार आहेत त्या सगळ्या करून घेतल्या जात आहेत. आणि इथे मी नैवेद्यासाठी जे आम्ही असे दिवे बनवतो कणकाचे, तर ते मी बनवत आहे. आणि इथे आता जे अभिषेक करायचा आहे त्याची तयारी चाललेली आहे. म्हणजे एव्हरीथिंग आपण प्रॉपरली घेऊन बसलो ना की नंतर मग कोणाला सारखं सारखं जावं लागत नाही की ही वस्तू नाही आहे, ती वस्तू नाही आहे म्हणून. आणि सगळेजण ना एका वेळेला बसून पूर्ण पूजा जी आहे पाहू शकतात किंवा तिथे अटेंड करू शकतात.
आमचं ना सगळं झालेलं आहे, आता स्वयंपाक पण झालेला आहे. त्यानंतर अभिषेक जी करायचा आहे ना त्यासाठी पंचामृत तयार केलेलं आहे. आणि आता इथे आरती देवाऱ्यावरती आणि देवाला नैवेद्य, गणपती बाप्पांना जे नैवेद्य ठेवायचे त्यासाठी आरत्या तळून घेते. आणि बाहेर ना आता पूजेची तयारी चालू आहे. जे आम्ही घरी आणल्यानंतर ना प्राणप्रतिष्ठा जी आहे ती आम्ही घरीच करतो. तर ताई सगळे मंत्र म्हणेल आणि अनिल भाऊ आणि अंकिता दोघेही पूजेला थांबणार आहेत. तर आता मी पटापट तळून घेते आणि मग पुढचं तुम्हाला दाखवते.
कधी कधी आम्ही भात करताना ना त्याच्याबरोबर वाफून पण घेतो. आणि आज आता तळून घेणार आहे, कारण भात सकाळीच केलेला.
चला, इथे पूजा सुरुवात झालेली आहे.
तीन वेळा पंचामृत व्हावे. ओम गणपते नमः. ओम गणपते नमः. ओम गणपते नमः. तीन वेळा.
गणपते नमः. ओम गणपते नमः.
चला, आता आरती करायची आहे, आरतीला सुरुवात होणार आहे.
मोरया.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ.
दर्शन मात्रे मन, श्रावण मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव. घरात गौरी कुमरा, गौरी कुमरा, चंदनाची
देवा आता इथे अंकिता नाव घेणार आहे.
भाजी भाजी मेथीची, अंकिता माझी प्रीतीची.
हो हो.
आता तू बोल बरं का नाही?
बोला वगैरे आता ते शूटिंग आहे.
आणि वेगळं.
हो हो. गेले.
तुले बडा.
रेश्मा माझ्या प्रीतीची बोलाली.
वो चोरी करतो, चोरी करा.
मेथीत भाजी.
रेश्मा, रेश्मा.
रेश्मा, चला तू बोलत आहे.
संत्री देते सोलून, सफरचंद देते चिरून, महेशरावांचं नाव घेते, तुमचं सगळ्यांचं मान धरून.
आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, लुकू लुकू बघतोय चांगला, आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला. तर आरती झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर पुढच्या स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे, कारण आज मोदक वगैरे बनवायचे आहेत. आणि नेमके नाही ते रेश्माच्या दोन्ही भावजाई आलेले आहेत. तर नवीन नवरी तुम्ही माहीतच असेल तुम्हाला, कारण तिच्या लग्नाचे व्लॉगसुद्धा मी अपलोड केलेले आहेत आणि ती पण आलेली आहे. त्याचबरोबर रोमिनी आहे. तर रोमिनी आल्याबरोबर कामाला बसलेली आहे, कारण मोदक बनवायचं ना आज तिला सुपूर्द केलेलं आहे, तर ती मोदक बनवणार आहे. आणि इथे सुमन जी आहे ती आता जे व्हेज कुर्मा बनवायचा आहे त्याच्या सगळ्या भाज्या तळायला उभी आहेत. तर थोडा वेळ तेलामध्ये त्याला ना परतवून काढायचं आणि त्यानंतर करायचं.
मी म्हणली, काय झालं म्हणून मी वाचून पडते. काही बोलते.
उकड घ्यायची आहे आता रेश्माला. तर बाकीचा स्वयंपाक तर झालेलाच आहे. आणि इथे ना 4 असे शेगड्या आहेत ना, त्यामुळे खूप बरं पडतं स्वयंपाक करताना. तर पाहू शकता एकीकडे आता रेश्मा इथे मोदकाचा तयारी करते, दुसरीकडे माझ्या चपात्या चालू आहेत आणि खाली बसून रोमिनीने पूर्ण नारळ जो आहे खवूनसुद्धा घेतलेला आहे. आणि इथे सुंदर अशी उकड काढलेली आहे. आता त्यांनी सांगितलं याला उकड काढणं असं म्हणतात, मी हा शब्द कधी ऐकला नव्हता म्हणून मला खूप हसायला येत होतं. पण नंतर थोडा वेळ वाफून झाल्यानंतर ना पीठ तिने छान इथे पहा पूर्ण पीठ काढून घेतलेलं आहे आणि चांगलं खूप छान मळून घेतलं. आणि असे मोदक केलेले पण ना एवढे सुंदर आणि मस्तच झालेले, तर नंतर तुम्हाला ते पाहायला मिळणारच आहेत. तर फायनली आता माझ्या चपात्या होतच आलेल्या आहेत. आणि मागच्या साईडला तेवढ्यातच हात पुढे करून ना रेश्मा जे चव बनवायचं आहे त्याची तयारी ती करत होती.
आणि इथे रेश्माच्या सगळ्या मैत्रिणी आलेल्या आहेत. त्या त्या सगळ्यांना तिच्याबरोबरच शाळेमध्ये जॉब करतात. तर त्या सगळ्या आलेल्या, खूप बरं वाटलं. आणि बाप्पा आले ना की असे कोण ना कोण पाहुणे आले की घर भरल्यासारखंच वाटतं आणि खूप छान असं मस्त वातावरण घरातलं झालेलं असतं.
सगळ्यांनी आपापले ग्रुप डिवाइड करून घेतलेले आहेत हे पहा. आणि हा पहा क्रियांश, क्रियांश हॅलो. क्रियांश झोपतोय, भुकू लागली क्रियांश, थकलाय तो जाम. ओवीचा भाऊ आहे तो, होय ना ओवी? आणि ते आमच्याकडे ना आज एकदम मोदक स्पेशलिस्ट आलेले आहेत, रोमिनी. आणि रोमिनी दगडू का माहिती स्पेशल, कारण तिने 3 नारळाची बनवलेली आहेत, आम्ही 2च नारळाची बनवतोय. मग ती आमची सिनियर झालेली आहे यंदा. येस, काय आलं? हा पहा क्रियांश आमच्यासोबत किती छान खेळतोय, डिंग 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 करतोय. आणि मन्नू त्याला झोपवत होती, स्वतः आळशी झोपते, त्याला पण झोपवत होती. अरे क्रियांश, आमचे बाप्पा आले, आमचे बाप्पा आले. ए बघा किती गुड बॉय बघा. हा क्रियांश कसा हसतो, कशा हसतो. हा? क्रियांशची ताई आहे ती, गोरी गोरी पान फुलासारखी छान ताई आहे ना. चलो आता आम्ही जातो मोदक बनवायला, है ना? मोदक बनवायचे, मोदक. क्रियांशी मम्मी काय बनवते, काय बनवते मम्मी? मोदकाचा चव बनवते, है ना? हा कसं बघतोय बघ व्हिडिओ मध्ये. हा बघ, हे बघ रोमिनी किती छान बघतोय तो. चलो आता आम्ही जातो बाहेर. इथे सुमनच्या लग्नाचं मस्त तिथे ब्लॉग चाललाय आणि सुमन इथे बनवते मोदक. वा,
आता इथे मोदक बनवायला सुरुवात केलेली आहे. तर मी पण बसते आणि सगळ्यांबरोबर मोदक बनवते, कारण मोदक बनवायला मलासुद्धा खूप आवडतं. आणि रेश्माने ना तिच्या मैत्रिणींना छान माझे व्लॉग लावून दिलेले आहेत, म्हणजे सुमनच्या लग्नाचे जे व्लॉग्स आहेत तिथे त्यांना लावून दिलेले आहेत आणि ते सुद्धा खूप एन्जॉय करतायत, त्यांना खूप आवडले सगळे व्लॉग्स. तुम्ही पाहिले नसतील तर तुम्हीसुद्धा नक्की पहा, आपल्या चॅनलमध्ये आहेत सुमनच्या लग्नाचे व्लॉग्स. तर इथे पहा मस्त एकदम रोमिनीने सुंदर असं मोदक बनवलेला आहे. खूप सुंदर आणि छान वाटलं तिने बनवलेला मोदक पाहून.
ही ना.
इथे आपल्याला काय टीप परत सांग, काय बोललीस?
ओला हात लावायचा.
कोणाला?
मोदकाला.
मोदकाला ओला हात लावायचा म्हणजे काय होतं?
कोणाला?
हे असं नाही लागलं की समजायचं की झालेलं आहे आणि लागलं असेल तर चिकट चिकट लागतं.
अच्छा, हो का? मग आता आपले मोदक वाफले गेलेत. अरे वा, गणपती बाप्पांना आता हो.
मग आता गणपतीला ठेवून मग लगेच मी जेवायला सगळेजण जेवून घ्या आता, चला. झाले ना रोहिणी?
आमचे आता मस्त मोदक रेडी झालेले आहेत आणि खूप छान टीप दिली इथे रोमिनीने. तर मी घरी जाऊन जेव्हा बनवेन तेव्हा मी नक्की फॉलो करेन. हे पहा, येस, मस्त एकदम छान झाले ना उकडीचे मोदक.
Thank you Romi, तू आली म्हणून माझे मोदक झाले, नाही तर मोदक काय झाले नसते माझ्याकडे.
आमच्या माहेरी ॲक्च्युली आम्ही तळून बनवतो. Thanks to Romini. आमची सुमन पण मस्त एकदम बनवायला बसलेली आणि तिने लग्नानंतर पहिल्यांदा मोदक बनवलेले आहेत, है ना? आधी नव्हते बनवलेले.
अक्का आई ना काढ ट्रान्सफर करू. हा कर आणि मग बाकी.
तर ना खूप घाईघाई चाललेली आहे, कारण कसं पूजा पण आता झालेली तर आहे आमची पूजा, पण रेश्माच्या मैत्रिणी आलेल्या आहेत ना शाळेतल्या, तर त्यांना सुद्धा जेवायला थांबवलेलं आहे, म्हणून पटापट करतोय. म्हणजे नैवेद्य एकदा दाखवला की नंतर मग लगेच त्यांना जेवायला देता येईल. आणि रेश्मा पण आमची शाळेत जॉब करते, टीचर आहे, म्हणून तिच्या सगळ्या फ्रेंड्स कलिग्स जे आहेत ना ते आलेले आहेत तिथे. हे बघा, हे हात ना धुताना असं निघतच नाही हाताचं लवकर. चलो.
ओला हात लागला ना की लागत नाही.
इथे जाऊबाई, मोठी जाऊबाई शिकवते छोट्या जाऊबाईला काय करायचं नक्की. ओला हात लावला की
शिजतात, चिकटतात, नाही चिकटत.
हो चिकटतात, नाही चिटकत. ओके, ही टिप मला माहीत नव्हती, मी पहिल्यांदाच ऐकलं.
नाही, मला पण ते मामीने सांगितलं.
अच्छा. आणि इथे ओवीने पण एक सुंदरसा छोटासा मोदक बनवलेला होता, तर तो मी बाप्पांच्या पुढ्यात ठेवलेला आहे, कारण बाप्पांना खरंच लहान मुलांचं नक्कीच आवडणार आणि बाप्पा येऊन ते खाऊनही जाणार, म्हणून तो ठेवलेला आहे. आणि या विहोम आहे आमच्या घरातलं सगळ्यात लहान आणि खूप मस्त छान सगळ्यांबरोबर खेळत होता आणि जराही असं वाटत नव्हतं की तो नवीन आहे, कोणाला पाहूनसुद्धा रडत नव्हता. खूप छान आम्ही सगळ्यांनी त्याच्याबरोबर खूप मस्ती केली, खेळलो, बोललो, खूप छान वाटलं.
तर आता इथून झाल्यानंतर ना आम्हाला निघायचं पण आहे, कारण आता खरंच घरी जाऊन पोचायचं म्हणजे गोरेगावपर्यंत 3 ते 3.5 तास लागणारच आहेत. तर आम्ही लगेच घाईघाईने निघालो. अजून बाप्पांचं विसर्जन झालेलं नाही आहे, तर आमच्या बाप्पांचं विसर्जन नंतर होणार. तर आम्ही इथे पोचाईपर्यंतच बाप्पांचं विसर्जन झालं असा फोनसुद्धा आलेला आणि सुमितने व्हिडिओ कॉल केलेला. आणि जातानासुद्धा वाटेत खूप गर्दी होती. तर आम्ही सगळे बाप्पा बघतच विसर्जन पाहत वगैरेच चाललेलो. खूप छान छान मिरवणूक पाहिल्या. तर असा खूप छान आजचा व्लॉग मला वाटलेला आहे आणि तुम्हाला तो कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि भेटूया पुन्हा पुढच्या व्लॉगमध्ये. Till then bye, thank you.